नमस्कार, Yogita home foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त टेस्टी अशी अंडा करी बनवणार आहोत. घरी जर पाहुणे आले असतील आणि अशा प्रकारची तुम्ही त्यांना अंडा करी बनवून खायला दिली तर अगदी आवडीने खातील आणि तुमचं भरपूर असं कौतुक करतील. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे बघा आपण अंडे शिजवून घेतलेले आहेत, त्याचे टरफल पण काढून घेतलेले आहेत. फोडणीसाठी आपण घेतलेले आहे बघा टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, थोडासा पुदिना, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरी, एक मसाला विलायची घेतलेली आहे, दोन दालचिनीचे तुकडे आणि एक चक्री फूल आणि त्याच्यासोबत घेतलेलं आहे आलं आणि लसूण. तर वाटण तयार करण्यासाठी आपण घेतलेलं आहे इथं मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता टाकून घेऊया पुदिना, सोबतच टाकून घेऊया कोथिंबीर. कोथिंबीर मी इथं भरपूर घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता आलं लसूण. आलं लसूण आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. तर इथं घेतलेले आहे बघा मी चार काजू घेतलेले आहेत आणि मगजबी. तर दोन चमचे आपण इथं मगजबी घेतलेला आहे आणि चार काजू. तर हे कोथिंबीर पुदिना टाकून आपल्याला सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन याचं वाटण तयार करायचं आहे. थोडंसं पाणी घालूया आणि याची पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. सोबतच आता आपण यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची टाकायचं आणि अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. तर इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरचं वाटण तयार केलेलं आहे. तर सर्व आपण वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता याच भांड्यामध्ये मिक्सरच्या आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर हा कांदा मी भाजलेला नाही, कच्चाच टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने कच्चाच कांदा आणि टोमॅटो आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर याची पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे बघा आपलं कांदा टोमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर हे बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण शिजवलेले अंडे घेऊया. तर इथे बघा आपण आता शिजवलेले अंडे घेतलेले आहेत आणि ह्या अंड्याला आपल्याला चीर पाडायची आहे. तर इथे बघू शकता चाकूच्या सहाय्याने आपल्याला अशा प्रकारे दोन्ही बाजूने मधोमध चीर पाडून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या अंड्याच्या आतमध्ये सर्व मसाला लागेल तिखट मिठाचा आणि छान अशी चव पण येईल. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व अंड्यांना मधोमध चीर पाडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण अंड्यांना भेगा पाडून घेतलेले आहे, चीर पाडून घेतलेली आहे. तर इथं घेतलेला आहे बघा पॅन घेतलेला आहे. तर या पॅनमध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. एक दोन ते तीन माप मी इथं तेल टाकणार आहे.
तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तर इथं मी तेल ओतलेलं आहे बघा. आता तेल ओतल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी हळद आणि लाल तिखट काढून घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि चमच्याच्या सहाय्याने आपल्याला एकत्र करायचं आहे. तर मी गॅसवरती कढई अजून ठेवलेली नाही, कारण जर आपण गॅसवरती तवा ठेवला आणि त्याच्यामध्ये जर चटणी टाकली तर लगेच करपते, त्यामुळे मी खाली थंड तेलामध्ये हळद आणि तिखट टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण इथं गॅसवरती ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हे अंडे चिरून घेतलेले मिक्स करायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व अंडे आपण पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत आणि एक दोन ते तीन मिनिट हे अंडा आपण छान असं मसाल्यामध्ये फिरवून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण सर्व अंडे पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत, फिरवून घेऊया. एक दोन ते तीन मिनिट छान असं फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने अंडे तेलात मसाल्यामध्ये टाकलं तर छान असं चवीला पण लागतं आणि आतमध्ये अंड्याच्या तिखट मीठ जातं, तुम्ही बघू शकताय. मस्त इथं आपलं दोन ते तीन मिनिट होत आलेले आहे, छान असं फ्राय होत आलेलं आहे आणि अंड्याचा कलर तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे अंड काढून घेऊया. तर इथं आपण अंड फ्राय करताना मीठ टाकलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तिखट मीठ घालून असं सुद्धा अंड खाऊ शकता, अगदी छान लागतं खायला, चवीला लागतं. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार टाका. तर मी इथं माझ्या अंदाजानुसार तेल टाकलेलं आहे. तेल छान असं आपलं इथं गरम होत आलेलं आहे.
तर इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये टाकलेलं आहे दालचिनी, चक्री फूल, मसाला विलायची, लवंग, मिरे आणि तेजपान टाकायचं आहे. तर यामध्ये सर्व खडा मसाला आपला इथं टाकून झालेला आहे. एक दोन मिनिट छान असं फ्राय करून घेऊया. खडा मसाला छान फ्राय होत आला की त्यामध्ये टाकायचं आहे वाटून घेतलेलं कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा कांदा टोमॅटो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपण सर्व खड्या मसाल्यासोबत कांदा टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. तीन ते चार मिनिट छान असा आपल्याला हे कांदा टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपलं टोमॅटो कांद्याला तेल सुटत आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मस्त इथं कांदा टोमॅटोचा कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण यामध्ये धने पावडर टाकून घेऊया. एक चमचाभर इथं मी धने पावडर टाकलेली आहे. धने पावडर टाकून झाले की यामध्ये टाकायचा आहे कांदा लसूण मसाला, काळा मसाला घरगुती. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त इथं आपला कांदा लसूण मसाला आहे.
सर्व आता मिक्स करून घेऊया. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. कांदा लसूण मसाला आपला इथं टाकून झालेला आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा कांदा लसूण मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपलं इथं फिरवून होत आलेलं आहे आणि छान असं मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तर पाणी तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही इथं पाणी वाढवू शकता. तर यामध्ये अजून थोडंसं मी पाणी ओतून घेणार आहे आणि हा मसाला आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा पाण्यामध्ये सर्व आपलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण आणि आता छान अशी याची उकळी काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं पाण्याला आपल्या इथं उकळी आलेली आहे आणि छान असा कलर पण आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे बघा वाटून घेतलेलं आलं लसूण हिरवी मिरचीचं वाटण तयार केलेलं या मसाल्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय जसं जसं आपण मिक्स करत आहोत तसं तसं किती कलर छान आलेला आहे आपल्या मसाल्याचा. अशा पद्धतीने मसाला तयार केला तर अंडा करी अगदी चवीला आणि मस्त भन्नाट लागते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपला मसाला तयार झालेला आहे, ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपल्याला याला चार ते पाच मिनिट बारीक गॅसवरती छान असं उकळी काढून घ्यायचं आहे. तर झाकण लावून घेऊया आणि चार ते पाच मिनिटांनी आपण बघूया. तर इथे बघा आपले चार ते पाच मिनिट होत आलेले आहेत, झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान असं उकळी आलेली आहे. सर्व मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने आणि यातलं पाणी पण आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं घट्ट दाटसर इथं आपलं ग्रेव्ही तयार झालेली आहे, मसाला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, मगाशी फ्राय करून घेतलं होतं आपण तिखट मिठामध्ये अंडी, तर ते अंडी आपल्याला आता या फोडणीमध्ये टाकायचं आहे ग्रेव्हीमध्ये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण अंडी सर्व मसाल्यामध्ये मिक्स केलेले आहेत आणि आता फिरवून घेऊया. तर इथे सर्व अंडी आपण मसाल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही ग्रेव्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण घट्ट दाटसर ग्रेव्ही तयार केलेली आहे. आणि जे पॅनमध्ये थोडंसं तिखट होतं, तिखट मीठ तेल होतं, ते आपण फोडणीमध्ये कढईमध्ये टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने बनवलेला अंडा करी एकदम मस्त लागते खायला, चवीला लागते. तुम्ही बघू शकता हे दिसायला पण किती मस्त दिसते. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान अशी याची एक तीन ते चार मिनिट उकळी काढून घेऊया.
आणि ग्रेव्ही पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दाटसर झालेली आहे, एकदम पातळ पण नाही किंवा एकदम घट्ट पण झालेली नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता किंवा यातलं पाणी आटवू पण शकता. तर इथे बघा आपलं छान असं मिक्स झालेलं आहे, उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. मगाशी भरपूर अशी आपली ग्रेव्ही दिसत होती, तर आता इथं आपलं ग्रेव्ही पण कमी झालेली आहे आणि छान असं घट्ट दाटसर इथं आपला अंडा मसाला तयार होत आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं इथं उकळी आलेली आहे आणि इथं आपलं अंडा करी अंडा मसाला तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपण गॅस खाली उतरवलेला आहे आणि आपला अंडा करीचा कलर किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकता. दिसायला पण किती मस्त दिसते आणि अगदी चवीला पण खूप छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण अंडा करी बनवलेली आहे. पाहुण्यांना अगदी आवडते, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि आता आपण हे अंडा करी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे छोटंसं प्लेट घेतलेलं आहे आपण आणि त्यामध्ये आपल्याला हे अंडा करी काढून घ्यायची आहे.
तर इथे बघा अजिबात आपलं पातळ पण झालेलं नाही किंवा घट्ट पण झालेलं नाही, मस्त अशी दाटसर इथं ग्रेव्ही तयार झालेली आहे अंडा मसाल्याची आणि एकदम चवीला छान अशी झालेली आहे. दिसायला पण मस्त दिसते आणि कलर पण छान असा सुंदर आलेला आहे. एकदम हॉटेलमध्ये ढाब्यामध्ये मिळते तशी इथं आपली अंडा करी अंडा मसाला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण अंडा मसाला अंडा करी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.